मध्य प्रदेशातील उज्जैन येथून देवदर्शनाहून परतणाऱ्या दोन दुचाकीस्वार मित्रांपैकी एकाचा ट्रकच्या धडकेत मृत्यू झाला, तर त्याचा दुसरा मित्र जखमी झाला. शेंदवा येथे दिनांक 30 रोजी दुपारी 2 वाजता ही घटना घडली. अपघातामधील मयताचे नाव योगेश अशोक चव्हाण, वय वर्षे 25, राहणार शिऊर, तालुका वैजापूर. रोहित गौतम पगारे, वय वर्षे 24, हा जखमी झाला. हे दोघे 28 जुलै रोजी दुचाकीवर मध्य प्रदेशातील उज्जैन येथे दर्शनासाठी गेले होते. 30 जुलै रोजी देवदर्शन आटोपून घराकडे निघाले असता शेंदवाजवळ आल्यानंतर त्यांना पाठीमागून ट्रकने जोराची धडक दिली. यात दुचाकी चालक योगेश ट्रकच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर सुदैवाने त्याचा मित्र रोहित बाजूला फेकला गेल्यामुळे बालबाल बचावला. घटनेनंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. शेंदवा पोलिसांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी योगेशला मयत घोषित केले. योगेश हा आई वडिलांचा एकुलता एक होता. पोलिसांनी रोहितचा जबाब नोंदवत अपघाताची नोंद केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.